आणि ज्यांचे निघाले नाहीत त्यांनी सुद्धा मुंबईला यायचं. त्याचं कारण सांगतो, ही लढाई प्रतिष्ठेची. ज्यावेळेस घर आपलं प्रतिष्ठेच्या उंबारठीवर येतं त्यावेळेस प्रतिष्ठेला डाग लागू द्यायचा नसतो आणि डाग लागायचा नसेल तरी समाजाच्या हातात असतं. म्हणून समाजाने आपल्या लेकराबाळासाठी आणि आपल्या समाजासाठी 2 दिवस द्यायचे. तुम्हाला पर्याय खुला करून दिलाय. ज्यांना यायचंय त्याने 10-15 दिवसाच्या तयारीने यायचे. सगळं गबाळ संगच घ्यायचं, तेल मीठ चटणी शेंगदाणे फेंगदाणे चट, बेसन हाडलं, भाकरी खाल्ले की परडाच. सगळ्या वस्तू आपल्या संघ घ्यायच्या. पाऊस असणारे छत्र्या घ्या किंवा ते रेनकोट घ्या, पाल घ्या एखादा, त्याला रावठी म्हणतात, काही इकडे पाल म्हणतात, काय म्हणायचं म्हणा, फक्त तुम्ही भिजू नये बुवा, हा असं घ्या. सगळ्या तयारीने चला. आणि ज्यांना यायचं नाही, कारण इथं काम आहेत, शेतात पण काम आहेत, आपला शेती व्यवसाय, शेतीचं पण काम बुडू द्यायचं. ज्यांना यायचं त्यांनी 10-15 दिवसात तयारीने चला. आणि ज्यांना यायचं नाही ना त्यांनी फक्त 2 दिवस आम्हाला मुंबईला सोडायला चला. तिथे वाटा लावायला आम्हाला आशीर्वाद द्या, तुम्ही लगेच कामाला 2 दिवस मागायचे. 2 दिवस काम बुडाले काय फरक पडेल का? आणि 70 वर्ष वाटलं झालं, त्याचं काय करायचं मग? आज घराघरातले 40 वर्षापूर्वी जर आरक्षण दिलं असतं, आज घराघरातले पोरं नोकऱ्याला राहिले असते साहेब. शेती प्लस नोकरी, समाज इतका उंचीवर गेला असता आपला, कोणालाच रोखला नसता. पण यांनी असे डाव टाकले, आपल्याला कळूच दिले नाही. आपल्याला नाद लावला राजकारणाचा आणि यांनी यांचे लोक घातले प्रशासनात, म्हणजे अधिकारी केले. ही जागा राजकारणाची 5 वर्षासाठी आहे आणि ती जागा 50 ते 60 वर्ष खाली होत नाही एकदा नोकरीला लागल्यावर. मेलेन मराठी नुसते पोरं शिकू शिकून. आणि मराठ्यात एक मन आली होती, शिकून तरी काय होत, कुठं आरक्षण आहे आपल्याला, होता का नाही 4-5 वर्षापूर्वी? ती मन मी मोडून काढली. मराठे सरळ म्हणायचे, पोरग शिकून काय करायचं, काहीच उपयोग नाही, आरक्षणच नाही, नोकऱ्या लागत नाही. आता आरक्षण दिलं, तुमच्या डोळ्या देखता पोरं नोकऱ्याला लागायला लागले. तुम्हाला मोगाशीचं उदाहरण सांगतो. मी गावाकडून आंतरवाली चाललो होतो, पागल शिंगीवरती, फोनवर बोलून मला बोलबोल केली जमत नाही, कारण मी तेवढा जीव जाळतो समाजासाठी. तुम्हाला काय 15 मिनिटं उभा राहिले नाही, 2 घंटे उभा राहिले काय फरक पडत नाही. आणि मोबाईलवर काय तुमचं एवढं महत्वाचं काम नाही बोलायला, उचलूच नका ना. का ठेपे झाले काही काही ठेपे होते त्या टायमाला, चल पटकून, तू 50ची मी 50ची.
पाडळशिंगीवर आमची गाडी थांबिली पोरांनी चहा पाजायसाठी, आणि आम्ही एका हॉटेलमध्ये गेलो. तिथं एक शेतकरी उभा होता, फाटके कपडे अंगातले फाटलेले होते, मुलीला कॉलेजला घेऊन गेला होता, त्याच्यासोबत मुलगी पण होती. त्यांचं कुणबी प्रमाणपत्र निघालं आणि गाडीतून उतरताना त्यांनी मला बघितलं. ते पळत त्या हॉटेलमध्ये आले, रडायला लागले. पोरीचा बाप सांगत होता, मी रोजंदारी न करू काही शेतातलं करून पोरगी शिकेली, पण पोरगी शिकायची हिंमतच नाही, पोरगी इतकी हुशार आहे, पण मी काहीच करू शकत नाही. शेवटी गरिबीला कोणी हात नाही देत, लक्षात ठेवा. श्रीमंतीला कोणी हात देईन पण गरिबीला कोणी हात देत नाही लवकर. तो बाप कसा कसा रडायला लागला, आणि पोरगी इतकी हुशार आहे पण एक रुपया नाही पोरीला शिकायला. पण पाटील तुम्ही मला दिसलात, मी पळत त्याच्यासाठी आलो. हे कुणबी प्रमाणपत्र पाठीमागच्या आठवड्यात आमचं निघालं आणि माझी पोरगी इंजिनियर झाली, मुंबईला टॉपचं कॉलेज मिळालं. जे कॉलेज उभ्या आयुष्यात आम्हाला कोणाला मिळालं नसतं असं टॉपचं मुंबईचं कॉलेज मिळालं. माझ्या 50 पिढ्याची दलिंद्री फिटली मला. म्हणून मायबाप मराठ्यांनी आरक्षण अगोदर समजून घ्या राजकारणापेक्षा. आरक्षण हे लय मोठा विकास आहे, खूप फायदे आहेत तुम्हाला. आरक्षणाचे फायदे तुम्हाला शिक्षणात फीसमध्ये फायदा आहे, नोकऱ्या लागणार आहे तुम्हाला, राज्याच्या केंद्राच्या योजना आहेत. अर्ध्या मराठ्यांना एवढंच माहिती आहे, आरक्षण हे शिक्षणात आणि नोकरीत लागतं, एवढंच माहिती आहे, पुढं काही माहीत नाही, कारण ते प्रमाणपत्र काढत नाही. मी त्याचा शोध घेतला, मराठी काही प्रमाणपत्र का काढत नाही? ते म्हणतो पोरगा शिकायला नाही, पोरगी नाही, जेव्हा लेकरं मोठे होते तेव्हा काढू, माझ्या चुलत्याचं निघालंय, कुठं जाणार आहे आता? त्याला जर हे माहीत झालं ना, जरी शिकायला कोणी नसलं तर योजना आहे, लाखो रुपयाची योजना आहेत, घर चारही बाजूला श्रीमंत होतो, राज्याच्या केंद्राच्या योजना आहेत, कृषीच्या सिंचनाच्या योजना आहेत, पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या योजना आहेत, तुम्हाला घरकुलाच्या योजना आहेत, त्याच्यात अनेक फायदे आहेत. म्हणून ह्यो आरक्षण सुद्धा लय मोठा विकास आहे ना, आपल्या लोकांना लवकर यांनी समजू दिला नाही. म्हणून तुमचं पोरग शिकायला असो अथवा नसो, प्रमाणपत्र काढून घ्यायचं, कोणी हायगई करायची नाही. एवढा समाज या आरक्षणासाठी जळलाय ना 70-75 वर्षात, आता जळू देऊ नका. गरीबातल्या गरिबांना सुद्धा कोणापुढे हात पसरायची गरज नाही, तुम्हाला कोणामागं पळायची गरज नाही लागणार कधीच. तुमचं लेकरू अधिकारी झाल्यावर तुम्हाला कोणापाशी हात पसरायची गरजच नाही.
म्हणून मराठ्यांनी पुढच्या काळात आपले लोक आणखीन जागे करा. आपल्या घराघरातल्या मराठ्यांच्या लेकरा बाळाला हे आरक्षण लागतंय आणि ही लढाई आता अंतिम टप्प्यात आपल्याला जिंकायची. मी अर्धवट सोडली का? 2 वर्षापासून 29 ऑगस्ट 2023 ला ही लढाई सुरू केली. बाकीच्यांनी कशी केली मला काही देणं घेणं नाही. मी कोणावर कधी टीका करत नाही, कोणाचं उकरून काढत नाही. मला कसं लढायचं मी ठरवतो, दुसरा कसा लढला हे ठरवतो, दुसरा कसा लढला याच्या उचापात्या करायची मला काय गरज नाही.
manoj jarange पाटलांनी 27 ऑगस्ट रोजी मुंबई मोर्चाची तयारी सुरू केली आहे आणि 27 ऑगस्टला मुंबईच्या दिशेनं जाण्याची घोषणा देखील केलेली आहे. पण मात्र मुंबईच्या दिशेनं जात असताना राज्यातल्या सगळ्या समाज बांधवांनी आलं पाहिजे, कमीत कमी समाजासाठी 2 दिवस दिले पाहिजे. जे लोक सोबत येणार आहेत त्यांनी आपली सगळे साहित्य, खाण्यापिण्याचे साहित्य सोबत घेतले पाहिजे, असं सुद्धा manoj jarange पाटलांनी सांगितलेलं आहे. मागच्या वेळी माघार घेतली होती, पण मात्र यावेळी आरक्षण घेतल्याशिवाय माघार घ्यायचं नाही, असं सुद्धा manoj jarange पाटलांनी बोलून दाखवलेलं आहे. जर आपण पाहिलं तर manoj jarange पाटलांनी 29 ऑगस्ट 2023 पासून मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आरक्षणाचा लढा सुरू केला. manoj jarange पाटलांना राज्यभरातून मोठा प्रतिसाद मिळाला. सरकारने अनेक प्रयत्न केले, पण मात्र तरीसुद्धा manoj jarange patil हे त्यांच्या मागण्यावर ठाम राहिले. जरांगे पाटील ज्या मागण्या मान्य होतील त्या त्या मागण्या मान्य करून घेत गेले. यामुळं मराठा समाजाला एक मोठा फायदा सुद्धा झाला. कोणी म्हणतं जरांगे पाटलांच्या आंदोलनाला यश आलं नाही, जरांगे पाटलांमुळं काय मिळालं? तर manoj jarange पाटलांमुळं 58 लाख कुणबी नोंदी सापडल्याचे दाखले आहेत. त्यामुळं अनेकांचा फायदा मोठ्या प्रमाणात झालेला आहे. पण मात्र ज्यांना अजूनही आरक्षण मिळालं नाही, कुणबी नोंदी सापडल्या नाही, अशांसाठी आरक्षण गरजेचं आहे. म्हणूनच जरांगे पाटलांनी 27 ऑगस्ट 2025ची तारीख सुद्धा जाहीर केली आहे आणि या तारखेला मुंबईच्या दिशेनं मोर्चा सुद्धा निघणार आहे आणि मुंबईमध्ये 29 ऑगस्टपासून बेमुदत आमरण उपोषणाला सुरुवात देखील होणार आहे. आता या अगोदर सुद्धा मुंबईला मोर्चा गेला होता, लाखोनी समाज बांधव त्या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. जणू काय एक मोठी रॅलीच मुंबईच्या दिशेने निघाली होती. आता पुन्हा त्याच पद्धतीनं manoj jarange पाटलांनी गावोगावातल्या राज्यातल्या समाज बांधवांना आव्हान केलेलं आहे. तेल, मीठ, भुरकी, मिरची, गाडी, घोडी जे काय असेल ते सगळं सोबत घ्या आणि मुंबईच्या दिशेनं चला. आता माघार घ्यायची नाही. आरक्षणामुळं काय काय फायदा होतो, कशा पद्धतीनं होतो, हे सुद्धा manoj jarange पाटलांनी समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पण मात्र ज्यांना मुंबईच्या दिशेनं येणं शक्य नाही त्यांनी कमीत कमी समाजासाठी 2 दिवस द्या. जे मुंबईला जात आहेत त्यांच्या पाठीमागं ठामपणानं खंबीरपणानं उभा राहा, त्यांना सोडण्यासाठी रस्त्यावर उतरा, असं सुद्धा आवाहन manoj jarange पाटलांनी केलेलं आहे. एकीकडे manoj jarange patil हे समाजाला एकत्रित करत आहेत, मुंबईच्या दिशेने जाण्याची घोषणा करत आहेत, तर दुसरीकडे manoj jarange पाटलांवर काही जण टीका सुद्धा करतात. सांगतायत जरांगे पाटलांच्या पाठीमागं आता कोणी राहिलं नाही, manoj jarange पाटलांची हवा संपलेली आहे, मुंबईच्या दिशेनं आता कोणी येणार नाही, असे वेगवेगळ्या पोस्ट सोशल मीडियावर काही जण करू लागले आहेत. पण मात्र manoj jarange पाटलांच्या पाठीमागं अजूनही समाज ठामपणानं खंबीरपणानं उभा आहे. manoj jarange patil ज्या ज्या ठिकाणी जातात त्या त्या ठिकाणी लाखोंची गर्दी होते, असं चित्र आपला विविध भागामध्ये दिसून येतो. आता तर मुंबईच्या दिशेनंच जरांगे पाटलांनी जाण्याची घोषणा केल्यामुळं ज्यांना पहिल्या वेळी मुंबईला जाता आलं नाही त्याच्या दुपटीनं आता ते सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत आणि लाखोंच्या संख्येनं मुंबईच्या दिशेनं मोर्चा निघणार आहे. आता manoj jarange पाटलांनी मोर्चाची घोषणा केलेली आहे, पण मात्र सरकार आता यावर नेमका काय निर्णय घेतो, जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत त्या वेळेत पूर्ण करतं का, हेच आपल्याला पाहावं लागणार आहे. पण मात्र सरकारची आत्तापर्यंतची जर भूमिका पाहिली तर सरकार अजूनही काय निर्णय घेते आपल्याला पाहावं लागेल. पण मात्र ज्या पद्धतीनं जरांगे पाटलांनी समाज बांधवांना मुंबईच्या दिशेने जाण्याचं आव्हान केलंय, या वेळेला नेमकी किती गर्दी होईल, किती समाज बांधव मुंबईच्या दिशेने जातील, आकडा नेमका किती असेल, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.